चला चला गो पूजा वडाची करुया चला चला सयानो पूजा वडाची करुया जन्मो जन्मी हाच पती फेरसुत चादरुया चला चला गो पूजा वडाची करुया चला चला गयानो पूजा वडाची करुया जन्मो जन्मी हा पति फेर सुताचा धरूया। चला चला ग सयानो पूजा वडाची करूया। चला चला ग सयानो पूजा वडाची करुया सत्यवान सावित्रीने केली वडाची पूजा नाही मही चोरू शकला मनाचा राजा सत्यवान सावित्रीने केली वडाची पूजा नाही यमही चोरू शकला मनाचा राजा दान दानदाताने सर्ग त्याला मनाने स्मरूया चला, चला ग सयानो पूजा वडाची करूया । चला लाग सयानो पूजा वडाची करूया जन्मो जन्मी हा चुताचा धरूया चला चला सयानो पूजा वडाची करुया चला चला ग सयानो पूजा वडाची करूया, करूया। हळदी कुंकु हाची मानाचा गटिळा सोबतीला बर सुखी संसाराचा मळा हळदी हाच मानाचा गटिळा सोबतीला भरतार सुखी संसाराचा मळा घना नारळाने उठी सुवासिनीची भरुया चला चला ग सयानो पूजा वडाची करुया चला चला ग सयानो पूजा वडाची करुया जन्म जन्मी हा पती फेर सुता धरूया चला चला ग सयानो पूजा वडाची करूया चला चला ग सयानो पूजा वडाची करूया सावित्रीने आणि लाग यम दारातून प्राण एका वडाच्या पूजेने तिने आणी पूजेने तिने आणले जीवन आत्मविश्वास भक्तीची कास सर्व धरूया चला चला ग सयानो पूजा वडाची करूया चला चला ग सयानो पूजा वडाची करूया जन्मो जन्मी हा च पती फेरसुता धरूया चला चला ग सयानो പൂജാ വളയാ ചല ചല സൂജാ വളയാ മായ വട പൂജ്രത സമൃദ്ധി ചിലവേ ഇത മായ സൂജ്രത സുഖ സമൃദ്ധി ചിലവേ एते येथे छत निरजळी व्रत सुखी संसाराचा पाळूया चला चला ग सयानो उजावडाची करूया, करूया चला चला ग सयानो मडाची जन्मो जन्मी हा च पती फेर सुताचा धरूया चला चला सयान पूजा वडाची करूया।, करूया चला चला सयान पूजा वडाची करूया चला चला सयान पूजा वडाची करूया धन्यवाद